नाशिकमध्ये गुन्हेगारी टोळ्यांना पोलिसांचा मोठा धक्का, बेकायदेशीर शस्त्रांसह आरोपी अटक. नाशिक शहरात गुन्हेगारी टोळ्यांचा धुमाकूळ रोखण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई केली. बेकायदेशीररित्या देशी बनावटीची पिस्तुले आणि जिवंत काडतुसे बाळगून दहशत माजविणाऱ्या गुन्हेगारांना अखेर पोलिसांनी जेरबंद केले. गुरुवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक नऊच्या पथकाने ही कारवाई केली. यामध्ये आरोपींकडून देशी बनावटीची तब्बल आठ पिस्तुले, बारा जिवंत काडतुसे, तीन मोबाईल फोन आणि तीस हजार रुपयांची रोकड असा मिळून सुमारे पाच लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपींवर सातपूर, नाशिक रोड, पिंपळगाव, मालेगाव यासह विविध ठि- पोलीस ठाण्यांमध्ये मारामारी, धमकी, जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरोधात भारतीय दंड संहिता कलम तीनशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा तसेच शस्त्रास्त्र कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून समाजात भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली. तर या संपूर्ण कार्यवाहीसाठी पोलीस उपायुक्त सिद्धार्थ बहिरट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, पोलीस निरीक्षक महेंद्र ककडे, मितेश ठाकरे आणि गुन्हे शाखा युनिट नऊच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे नाशिक शहर आणि ग्रामीण भागातील गुन्हेगारी टोळ्यांना मोठा धक्का बसलाय.